हिंदू पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला उत्पन्न किंवा उत्पत्ती एकादशी साजरी केली जाते. हा दिवस श्री विष्णूंसह देवी एकादशीच्या पूजेसाठी समर्पित आहे. एकादशी ही एक देवी असून तिचा अवतार भगवान श्री विष्णूंमुळे झाला होता. एकादशी देवी कार्तिक वद्य एकादशी दिवशी प्रकट झाली होती. यामुळे कार्तिक वद्य एकादशीचे नाव उत्पत्ती एकादशी असे पडले. या दिवसापासून एकादशीचे व्रत सुरू झाले असे सांगितले जाते. कधी आहे उत्पत्ती एकादशी? यावर्षी उत्पत्ती एकादशी 26 नोव्हेंबर 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. एकादशी तिथी 26 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 1 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 नोव्हेंबर रोजी पहाटे 3 वाजून 47 मिनिटांनी एकादशीची समाप्ती होईल. उदय तिथीनुसार 26 नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीचे व्रत करण्यात येईल. या दिवशी श्री विष्णू आणि एकादशी देवीच्या पूजेसह काही गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते. तर जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. उत्पत्ती एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष उपासना केली जाते. विधीपूर्वक या व्रताला केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. या व्रताचा विधी केल्यानंतर दाम्पत्यांच्या जीवनात आलेल्या अडचणींचा नाश होतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा देखील संपून जाते. त्यामुळे घरात समृद्धी नांदते, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आजार, भय यापासून मुक्ती मिळते अशी ही मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार जे श्रद्धाळू एकादशीचा उपवास करत नाहीत परंतु उपवास करण्याचा नेम धरतील तर त्यांनी कार्तिक कृष्ण एकादशी अर्थात उत्पत्ती एकादशीपासून त्यास सुरुवात करावी, कारण ह्याच एकादशीपासून ह्या व्रतास प्रारंभ होत असल्याचे मानण्यात येते. उत्पत्ती एकादशी व्रत व पूजाविधी. एकादशी व्रताची तयारी दशमी तिथीपासून व उपवास दशमीच्या रात्रीपासून सुरू होतो. ह्या दशमी तिथीच्या संध्याकाळच्या भोजनानंतर सर्वत्र स्वच्छता करून घ्यावी. रात्री भोजन घेऊ नये, अति बोलून आपली ऊर्जा वाया घालवू नये व रात्री ब्रह्मचर्याचे पालन करावे. एकादशीच्या दिवशी प्रातःकाली ब्रह्ममुहूर्तावर उठून सर्वात आधी व्रताचा संकल्प सोडावा. नित्य दिनचर्या झाल्यावर स्नानादी कर्मे करून भगवान श्री विष्णूंची षोडशोपचार पूजा करून कथा श्रवण करावी. श्री विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. या दरम्यान संपूर्ण दिवसभर व्रतस्थ व्यक्तींनी वाईट कर्म करणाऱ्या पापी दुष्ट व्यक्तींची संगत टाळावी. रात्री भजन कीर्तन करावे व जाणता अजाणता झालेल्या अपराधांची भगवान श्री विष्णू यांच्याकडे क्षमा मागावी. द्वादशीच्या दिवशी प्रातःकाली ब्राह्मण किंवा गरिबास भोजन देऊन यथायोग्य दक्षिणा देऊन व्रताची पूर्णाहुती करावी. नियमबद्ध केलेला उपवास खूपच पुण्यफलदायी असतो.
उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान नारायणासमोर दिवा लावा आणि फुलं अर्पण करा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला जल अर्पण करून दीप धूप लावावे. तसेच तुळशी मातेला स्पर्श न करता फुले व हळद कुंकू अर्पण करून पंचोपचार पूजा करावी. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी शालिग्रामला गंगाजलाने स्नान करावे. तसेच संध्याकाळी पिवळे वस्त्र अर्पण करून लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान करा. यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद मिसळून आंघोळ करावी. तसेच या दिवशी पिवळे कपडे घालावेत. यामुळे श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना केशर दुधाचा अभिषेक करावा. या उपचाराने जीवनातील सर्व त्रास दूर होऊ लागतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी केशर, हळद किंवा चंदनाने भगवान विष्णूला टिळक लावा. तसेच पिवळी फुले अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि संध्याकाळी दिवा लावा. या उपायाने लवकर कर्जमुक्ती मिळते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काय करू नये? एकादशी व्रताच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे निषिद्ध मानले जाते. त्यामुळे श्री विष्णूंच्या पूजेसाठी एकादशी व्रताच्या एक दिवस अगोदर तुळशीची पाने तोडून ठेवावेत. उत्पत्ती एकादशी व्रत कथा. सतयुगात चंद्रावती नगरीत ब्रह्मवंशज नाडीजंग राज्य करीत असे. मूर नावाचा त्यांचा एक पुत्र होता. मूर हा एक अतिशय बलवान असा दैत्य होता. त्याने आपल्या पराक्रमाने समस्त देवतांना त्रस्त केले होते. इंद्र व इतर देवतांचा पराभव करून त्याने आपले साम्राज्य स्थापित केले होते. कोणत्याही देवतांचा त्याच्या पराक्रमासमोर टिकाव लागत नव्हता. त्यानंतर देवतांनी भगवान श्री विष्णूंकडे जाऊन दैत्यांच्या अत्याचारापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रार्थना केली. देवतांच्या अनुरोधाप्रमाणे भगवान श्री विष्णू यांनी दैत्यांवर आक्रमण केले. हे युद्ध हजारो वर्ष चालले. ह्या दरम्यान शेकडो दैत्य मारले गेल्यावर भगवान श्री विष्णू यांना झोप येऊ लागली व मग ते बद्रिकाश्रम स्थित 12 योजने लांब सिंहावती गुहेत जाऊन झोपी गेले. त्यांना मारण्याच्या उद्देशाने मूर पण त्या गुहेत गेला. भगवान श्री विष्णूंना झोपलेले पाहून त्यांच्यावर वार करण्यासाठी जसे मूरने शस्त्र उचलले तसे भगवान श्री विष्णूंच्या शरीरातून एक सुंदर कन्या प्रकट झाली. त्यानंतर दैत्य व कन्या ह्यांच्यात बराच काळ युद्ध होत राहिले. ह्या दरम्यान त्या कन्येने दैत्यास धक्का मारून मूर्छित केले व त्याचा शिरच्छेद केला. त्यामुळे दैत्य मृत्यू पावला. जेव्हा भगवान श्री विष्णू झोपेतून उठले तेव्हा त्यांनी बघितले की दैत्य मरण पावला आहे. ते आता विचार करू लागले की दैत्यास कोणी मारले. त्यावेळी कन्येने सांगितले की दैत्य त्यांना मारण्यासाठी तयार होता तेव्हा तिनेच त्यांच्या शरीरातून प्रकट होऊन त्याचा वध केला.
भगवान श्री विष्णूंनी तिचे नाव एकादशी असे ठेवले, कारण एकादशीलाच ती भगवान श्री विष्णूंच्या शरीरातून प्रकट झाली होती. त्यामुळेच ह्या दिवसाला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. भगवान श्री विष्णूंनी एकादशीला असा वर दिला की प्रत्येक महिन्याच्या एकादशीला जो कोणी उपवास करेल त्याच्या सर्व पापांचा नाश होऊन त्याला श्री विष्णू लोकात स्थान मिळेल. जय जय रामकृष्ण हरी.